असे कित्येक जण आहेत, कित्येक जणांचे घर उद्ध्वस्त झाल्यानं महाराज त्यांना राहण्यासाठी घराचा सहारा करून दिला. म्हणजे जे माणसं दुर्मार्गाने एखाद्या वाईट मार्गाने जाणाऱ्या माणसाला माळ घालून परमार्थात आणलं, असे हजारो व्यक्ती तुम्हाला दाखवतो, असे हजारो घर दाखवतो की ज्यांच्यामुळं आज महाराजामुळे त्यांचे घर आज परिवार सुखात आहे. कित्येक जणांच्या आत्महत्या वाचल्या, कित्येक माता माऊल्यांच्या कपाळावरलं कुंकू वाचलं, कित्येक लेकरं अनाथ होताना जर वाचले ते आमच्या गुरुवर्य महाराजामुळे. एवढंच काय, मी माझ्या जीवनातला माझा प्रसंग सांगतो. अहो त्या काळी त्या माऊली ज्ञानोबरायनं रेडा बोलवावा आणि रेडाच्या मुखातून महाराज वेद बोलवून घ्यावं. आणि या काळामध्ये, या कलियुगामध्ये माझ्यासारख्या येड्याला माऊली ज्ञानोबा माऊली महाराज मुडेकर महाराजासारख्यांचा हात पडावा आणि आमच्या मुखारविंदातून कीर्तन श्रवण व्हावं, एवढा अधिकार महाराज आमच्या महाराजांचा आहे. एवढा अधिकार या कलियुगामध्ये सुद्धा. अहो माझ्यासारख्या येड्याला मला काही येत नव्हतं महाराज, अभंगही पाठ नव्हते, पण माऊली ज्ञानो माऊली महाराजासारख्यांचा हात माझ्या डोक्यावर पडला आणि आज मी तुमच्या समोर महाराज गेले दोन तासापूर्वापासून कीर्तन बोलतो. ही जर ताकद कोणाची आहे तर महाराजाची आहे. असे आमच्यासारखे किती केळे महाराजांना महाराज परमार्थामध्ये लावले, किती केळे. अहो ज्याला काहीच संसाराची आसक्ती राहिली नव्हती अशांना महाराजांनी माळ घालून परमार्थात आणले, कित्येक लोकांचे संसार वाचवले. हे कार्य महाराज सध्या वारकरी संप्रदायामध्ये महाराष्ट्रामध्ये महाराजांचं एवढं वारकऱ्यासाठी कार्य आहे. चोवीस तास वारकऱ्यासाठी गंगोत्री आश्रमावर जेवण्याची व्यवस्था आहे. कोणी बी येऊ द्या महाराज, कोणी बी त्याच्यासाठी जेवण्याची व्यवस्था आहे. आपल्या वारकऱ्याला पंढरपूरमध्ये गेल्यानंतर वेटाळी होऊ नये त्यासाठी पंढरपूरमध्ये वारकऱ्यासाठी स्वतंत्र जागा आहे. तुम्ही म्हणता मग महाराजांना जागा इथे महाराजासाठी घेतली का? नाही, वारकऱ्यासाठी घेतली. महाराज एवढे जरी असले तरी महाराजांच्या नावानं काहीच नाही तात्या महाराज, काहीच नाही. तुम्ही सोबत राहतात महाराज, या तुम्हाला सर्व ज्ञात आहे. महाराजाला वाटत असून लोक लोक म्हणतात महाराज एवढे मोठे झाले, महाराजांना पंढरपूरला जागा गेली, महाराजाकडे एवढा पैसा कुठून आला? अरे बाबा, हे सर्व काही समाजाचं आहे, हे सर्व काही समाजासाठी आहे. महाराजाच्या नावानं काहीच नाही महाराज. महाराजाच्या नावानं गाडी नाही, महाराजाच्या नावानं जागा नाही, महाराजाच्या नावानं आश्रम नाही, फक्त महाराजाच्या नावानं एकच आहे, ते भगवंताचं नामस्मरण. विठाला विठाला बोलत नाही महाराज. तुम्हाला एक जाता जाता सांगतो, लक्षपूर्वक ऐका. तुम्हाला सांगतो, छत्रपती शिवाजी महाराजांनी काय केलं तर मावळे घडवण्याचं कार्य केलं. त्याच्यानंतर या कलियुगामध्ये महाराज जरांगे पाटलानं काय केलं तर समाज घडवण्याचं कार्य केलं. आणि त्यांच्यानंतर जर कार्य जर कोणी केले असेल तर आमच्या गुरुवर्य माऊली महाराजांना काय केलं तर वारकरी घडवण्याचं कार्य केलं. मायबाप वारकरी घडवण्याचं कार्य केलं. आणि कसं असतंय, एकदा माणूस मोठा व्हायला लागला, त्यांची जर प्रगती होऊ लागली तर हे देखवत नाही. ह्या जगाची नियत आहे महाराज प्रगती. कारण सांगू का, कुत्र्याला गती आणि माणसाला प्रगती ही सहन होत नसते. आणि त्याच्यामुळे लोक हे असं कटकारस्थान रचतात. तुम्हाला सांगतो, एक तुम्हाला सांगतो, एखादी बार सूर्याला ग्रहण लागलं ना तर सूर्य सूर्य कायमचा झाकून जात नाही, काही कालापुरतं सूर्याला ग्रहण लागत असतं. तसं एखादी बार जर गुन्हा झाला तर सर्वांना आतापर्यंत झाला, अशा गुन्ह्यातून मोतीराम महाराज त्यांना सुखरूपपणानं बाहेर काढते. अशीच या ठिकाणी प्राप्ती, या ठिकाणी इच्छा व्यक्त.